नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, ऐश्वर्या खूप चिडलेली असते मंगलवरती. ब्लॅक कॉफी सांगितली होती, ही खूप गोड झाली आहे, ब्लॅक कॉफी अशी नाही बनवत असं म्हणत ती कपच फेकून देते. तितक्यात तिथे जानकी येते. सॉरी सॉरी, माझ्याजवळनं कप पडला असं म्हणत ऐश्वर्या बाजू सावरायचा प्रयत्न करते. मंगलला जानकी बाहेर कढीपत्ता आणायला पाठवते आणि ऐश्वर्याला म्हणते, त्यांना ब्लॅक कॉफी जमत नाही, मी तुझ्यासाठी बनवते, तोपर्यंत तू हे स्वच्छ कर बरं. मग ती किचनमध्ये तिच्यासाठी ब्लॅक कॉफी बनवायला जाते. गप्पा मारता मारता तिच्यावर लक्षही ठेवते. तिला सगळं डस्टबिनमध्ये टाकायला सांगते, पुसायला सांगते आणि तिला कॉफी देत एक प्रकार तिचा कान पिळत तिला धडा शिकवते. सगळ्यांशी प्रेमाने वागलीस तर सगळेजण तुला प्रेमच देतील असं बोलून ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवला आहे जानकीने आणि ती रूममध्ये जाते. तिने दिलेली कॉफी न पिता ती बेसिनमध्ये भस्कन ओतून देत ऐश्वर्या मनातली मनात तिचा तिटकारा करते. इकडे सारंग खूप खुश असतो. तिच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट आणलं आहे असं म्हणत तिला तो दाखवतो. ते बघितल्यानंतर ऐश्वर्या मनातली मनात खूप चिडते, पण त्याला समोर छान किती सुंदर असं म्हणते आणि मग तो तिला ते गिफ्ट देतो आणि लाजून खाली पळून जातो आणि मग ती ते गिफ्ट फेकून देते. आजी हे सगळं खिडकीतनं पाहत असते. तितक्यात खाली ढोलताशांचा आवाज ऐकायला येत असतो. काय झालं आहे पाहण्यासाठी ती गॅलरीत जात असते. इकडे ऋषिकेशचं अवॉर्ड मिळाल्यामुळे त्याची गावातल्या लोकांनी मिरवणूक काढलेली असते आणि मिरवत मिरवत घरी आणतात. नानासाहेब विचारतात काय झालं आहे, त्यांना पुरस्कार मिळाला आहे नाना असं म्हणत सारंगही सगळ्यांसोबत नाचायला सुरुवात करतो. दादाला सांगतो मी दिलेले गिफ्ट ऐश्वर्याला खूप आवडले. इकडे आजी ऐश्वर्याचा हात धरून तिला गॅलरीत घेऊन जाते आणि तिला दाखवते, हे बघ तुझा नवरा कसा त्याच्या वहिनी आणि दादाच्या इशाऱ्यावर नाचत आहे. तुला मान तेव्हाच मिळेल जेव्हा तुझ्या नवऱ्याला मान मिळेल. तू तुझ्या नवऱ्याला जीव लावलास, त्याचं मन जिंकलंस तर तुला सगळं काही मिळेल, पण तू त्याचा रागराग केला तर तुला कुत्रंही विचारणार नाही. या घरात नवऱ्याला चांगलं स्थान असलं तर बायकोलाही मिळतं. जसं की जानकीने तिच्या नवऱ्याच्या मनात राज्य केलं आहे, त्याच्यामुळे सुमित्राही तिला जीव लावते. तुझी सासू खूप भोळी आहे, सारंग तिचा खूप जीव आहे, त्याचं मन जिंकलंस की तू तुझ्या सासूचंही आपोआप मन जिंकशील आणि नकळतपणे ऋषिकेशच्या जागी सारंग आणि जानकीच्या जागी तू असशील. तू तुझ्या नवऱ्याने दिलेलं गिफ्ट फेकून दिलं, मी पाहिलं. जर तू अशीच वागत राहिलीस तर मीही तुझी बाजू घेणार नाही असं म्हणत तिचं कान पिळत तिला चांगला धडा आजीने शिकवलेला आहे. आता आजीने सांगितलेल्या रस्त्यावर तिने चालायचं ठरवलं आहे. ती सारंगला इशारा करते, गिफ्ट खूप सुंदर आहे आणि त्याला फ्लाइंग किस पाठवते. आता आजी हे सगळं खालून पाहत असते. आता हे जर असंच चालू राहिलं तर लवकरच माझा नातू या घरावर राज्य करेल आणि त्या ऋषिकेश जानकीला या घराच्या बाहेर काढेल असा आजीचा हेतू आहे. ऐश्वर्यानेही तोच आता पुढे वारसा चालवण्याचा प्रयत्न करणार आहे.
इकडे ऋषिकेश जानकीला छानसं सरप्राईज घेऊन आलेला असतो. ती तिच्या कामाच्या गडबडीत असते. मग तो तिच्या अंगावरती छानशी पिवळ्या रंगाची साडी टाकतो. तिला सांगतो, तुझ्यासाठी हे गिफ्ट. ती म्हणते का? तेव्हा तो म्हणतो, हे सगळं मला मिळालेलं यश आहे ना ते फक्त तुझ्यामुळेच. तू खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहिली. खरं तर बायकोचंही कौतुक व्हायलाच हवं, कारण प्रत्येक गोष्टीत ती नवऱ्याच्या सोबत असते, म्हणूनच तो विजयी होतो. आणि हे दोघांचं सगळं बोलणं ऐश्वर्या ऐकत असते. अच्छा, तर ही पिवळ्या रंगाची साडी मीडियासमोर घालणार आहे का? मग ती साडीला कवटाळत जानकी म्हणते, खूप सुंदर गिफ्ट आहे. तितक्यात तिथे ओवी येते. बाबा, आपण टीव्हीवर झळकणार ना? तुम्हाला अवॉर्ड मिळाल्यामुळे तिला खूप आनंद झालेला असतो. ती बाबांना मिठी मारते. तितक्यात त्याला त्याच्या बहिणीचा फोन येतो. शर्वरीने अभिनंदन सांगितलेलं असतं. दादा खूप खूप अभिनंदन असं म्हणत ती त्याचं कौतुक करू लागते. ते गेल्यानंतर इकडे तयारी करत असते जानकी मीडियासमोर छानशी तयार होऊन जाण्यासाठी. ऐश्वर्या तिथे गप्पा मारायला बसते. खूप छान कलरिंग करते आहे ना ओवी, असं म्हणत ती बॉटल कलरची त्याच्यावर सांडून देते. जानकी तिला म्हणते, काय केलंस तू? तेव्हा ती म्हणते, सॉरी, माझं चुकून कलरला हात लागला आणि त्याच्यावर पडली. मी ड्रायक्लीनला देऊन येऊ का? तेव्हा जानकी म्हणते, नाही, काही गरज नाही, मी बघते. ती तिथून निघून जाते. मीडियासमोर यायला जानकीला उशीर होतो. आजी लगेच नातसुनाला म्हणते की तू बाजी मार, तिथे जा, तूच सगळं तुझ्या नावावरती मिळवून घे, असं म्हणत ती लगेच मीडियासमोर मी ऐश्वर्या विखे पाटलांची मुलगी असं म्हणत तिथे तिची बाजू दाखवायला जाते. पुढे जे काय होणार ते पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.